नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत एकदम अस्सल झणझणीत आणि खमंग महाराष्ट्रीयन मटण सुक्के. ही रेसिपी खास गावाकडच्या चवीची आहे, जी भाकरीसोबत अतिशय उत्तम लागते. चला तर वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. त्यासाठी मी येथे घेतलेले आहे पाऊण किलो एवढं मटण मी घेतलेले आहे. हे मटण मी स्वच्छ पाण्याने दोन ते चार वेळा धुवून घेतले घेतलेले आहे. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात प्रथम मी येथे एक चमचा एवढा मालवणी मसाला घातलेला आहे. त्यानंतर मी येथे चवीनुसार मीठ घालून घेत आहे. त्यानंतर मी यामध्ये कोथिंबीर आणि पुदिना घालून घेत आहे. मालवणी मसाल्यामध्ये सर्व प्रकारचे मसाले असल्यामुळे मी येथे मालवणी घरचा मसाला वापरलेला आहे. त्यानंतर मी येथे पाव चमचा एवढी हळद घातलेली आहे. त्यानंतर मी येथे एक चमचा एवढा गरम मसाला घातलेला आहे. त्यानंतर मी येथे दोन चमचे एवढी आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. तुम्ही देखील आलं लसणाची पेस्ट तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ढीगभर मसाले न वापरता झटपट अशी मटण सुक्याची रेसिपी तुम्ही येथे नक्की ट्राय करा. सर्व जिन्नस हे आपल्याला चमच्याच्या साहाय्याने एकत्र असं मिश्रण करून घ्यायचं आहे व हे मिश्रण आपल्याला एक तास एवढं झाकण ठेवून मुरत ठेवायचं आहे, जेणेकरून हे सर्व जे टाकलेले मसाले आहेत ते त्यामध्ये मुरले जातील. बघू शकता तुम्ही, अशाच प्रकारे सगळं मिश्रण हे एकजीव असं मिक्स करून घ्यायचं आहे. तत्पूर्वी जर तुम्ही माझ्या माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझी व्हिडिओ कुठून पाहत आहात नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. यामध्ये आपल्याला एक ते दोन चमचे एवढं दही घालून घ्यायचं आहे. तुम्ही ही टीप लक्षात ठेवा, कधीही मटण शिजवताना कधी कधी जास्त वेळ लागतो, म्हणून मटण शिजताना त्यामध्ये दोन चमचे एवढं दही ॲड करायचं आहे. त्यामुळे आपलं मटण हे पटकन शिजलं जातं. बघू शकता आपलं जिन्नस हे चांगलं झालेलं आहे मुरून. आता आपण एका कुकरमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे व जे आपण मुरत ठेवलेलं मटण जे आहे ते यामध्ये शिजवून घेणार आहोत. आपण पाच ते सहा शिट्ट्या काढून शिजवून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या अंदाज अंदाजानुसार शिट्ट्या काढून तुम्ही शिजवून घ्यायचं आहे मटण. चांगलं असं जिन्नस मी तेलामध्ये थोडंसं मिक्स करून आपण कुकरला पाच ते सहा शिट्ट्या काढून घेणार आहोत.
यामध्ये थोडंसं मी अर्धा कप एवढं पाणी घातलेलं आहे व आपण आता मटण शिजवून घेणार आहोत. चला तर आपण मसाल्याची तयारी करूया. यासाठी मी येथे तव्यावरती चार चमचे एवढं सुकं खोबरं भाजून घेत आहे. थोडंसं आपल्याला सुकं खोबरं भाजून घे घ्यायचं आहे. त्यानंतर मी येथे चार मोठे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे, सुकं खोबरं घेतलेलं आहे व वाटण मसाला घेतलेला आहे, बाजारात मिळतो तो, आणि आलं लसणाची पेस्ट आणि दोन मोठे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत. बघू शकता आपलं मटण हे छान असं शिजलेलं आहे. त्यानंतर आपल्याला याला फोडणी द्यायची आपण तयारी करूया. सर्वात प्रथम एका पातेल्यामध्ये आपल्याला पुरेसे प्रमाणात तेल घ्यायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झाल्यावरती यामध्ये आपल्याला एक तेजपत्ता घालून घ्यायचा आहे. तो तेजपत्ता देखील तेलामध्ये चांगला असा परतून घ्यायचा आहे. ढीगभर मसाले न वापरता झटपट असे मटणाची रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. यामध्ये मी दोन चमचे एवढं परत आलं लसणाची पेस्ट घालून घेत आहे व हे सर्व मिश्रण मी चांगलं तेलामध्ये परतून घेत आहे. छान असं आपलं मिश्रण भाजून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये आपल्याला कांदा घालून घ्यायचा आहे. हा कांदा देखील मऊसूद होईपर्यंत आपल्याला छान असा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. दोन ते तीन मिनिटं आपल्याला कांदा हा चांगला लाल आणि मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा मऊसूद असा भाजून झाल्यानंतरच आपल्याला यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे. बघू शकता आपला कांदा हा छान असा परतून झालेला आहे तेलामध्ये. आता आपण यामध्ये जे टोमॅटो चिरून घेतलेले आहेत ते घालून घेणार आहोत. टोमॅटो देखील आपल्याला तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत. झटपट अशी ही रेसिपी आहे, तर तुम्ही नक्कीही घरी ट्राय करून बघा. ढीगभर मसाले, ढीगभर वाटण न वापरता थोडक्यात आणि छान अशी चविष्ट अशी ही रेसिपी होते, तर नक्की तुम्ही घरीही एकदा ट्राय करून पहा.
छान असा आपला टोमॅटो देखील मऊसूत भाजून झालेला आहे. आता मी यामध्ये परत घरचा एक चमचा मालवणी मसाला ॲड केलेला आहे. मालवणी मसाल्यामध्ये सर्व प्रकारचे गरम मसाले असल्यामुळे आपल्याला दुसरा मसाला नाही टाकला तरी चालतो. त्यानंतर मी यामध्ये काळा वाटण मसाला जो असतो बाहेर आपल्याला मार्केटमध्ये अवेलेबल भेटतो तो यामध्ये घातलेला आहे व यामध्ये मी चार चमचे सुकं खोबरं घातलेलं आहे. सर्व जिन्नस हे आपल्याला छान असं त्या तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही तेलाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. मी यामध्ये थोडंसं तेलाचे प्रमाण अजून वाढवलेलं आहे, कारण आपलं हे सर्व जिन्नस छान असं तेलामध्ये परतून छान असं भाजलं जाईल. सर्व जिन्नस हे आपलं छान असं भाजलं गेलेलं आहे. यामध्ये मी एक चमचा एवढा गरम मसाला ॲड केलेला आहे व नंतर यामध्ये मी एक चमचा एवढा काश्मीरी मसाला घातलेला आहे. काश्मीरी मसाला घातल्यामुळे तुम्हाला तुमच्या मटणाचा कलर हा अगदी छान असा येणार आहे. त्यामुळे तुम्ही ही टीप देखील लक्षात ठेवा. कोणतेही मटण किंवा चिकन करताना तुम्ही यामध्ये काश्मीरी मसाला हा नक्की वापरा, त्यामुळे तुमच्या ग्रेव्हीला छान असा कलर येतो. सर्व मसाले माझे तेलामध्ये चांगले असे परतून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. वरून मी यामध्ये थोडंसं सांगितल्याप्रमाणे तेल घातलेलं आहे. छान असं आपलं मिश्रण हे एकजीव असं परतून झालेलं आहे. बघू शकता आपला कांदा देखील मऊसूत असा परतून झालेला आहे. आता आपण जे मटण शिजवून घेतलेलं आहे ते यामध्ये हळूहळू करून सर्व घालून घ्यायचं आहे. आणि सर्व जिन्नस हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळे मसाले त्या मटणामध्ये मुरले जातील. बघू शकता मी सर्व मसाले आणि सर्व मिश्रण मी छान असं एकजीव करून घेत आहे.
मी मगाशी स्टार्टिंगलाच चवीपुरतं मीठ घालून घेतलं होतं. तुम्हाला वाटल्यास तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिठाचे प्रमाण देखील कमी जास्त करू शकता. छान असं आपलं मिश्रण एकजीव असं झालेलं आहे. बऱ्यापैकी आपले मटण सुक्काची रेसिपी येथे रेडी होत आहे. तर झटपट अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून पहा. चव देखील छान लागते, भाकरीसोबत देखील अतिशय उत्तम लागते. आपण जेव्हा मटण शिजवताना पाणी घातलं होतं तेच पाणी मी यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. अशाच प्रकारे आपली मटण सुक्काची रेसिपी येथे तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता, एक दोन उकळी झा झाल्यानंतर यावर आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे व आपली रेसिपी येथे तयार झालेली आहे. तर नक्की तुम्ही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व आपल्या नवीन चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. मटण सुक्काची रेसिपी येथे येथे तयार झालेली.